नमस्कार, मी विकास मेरगड. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज चर्चा करतो राज्याच्या राजकारणात मुख्यमंत्रीपदी अजित पवारांना एक वर्ष मिळणार हे जवळपास निश्चित झाले. शेवटच्या एका वर्ष त्यांना किंवा मधल्या टप्प्यामध्ये एक वर्ष देण्याचा निर्णय जो आहे केंद्रीय नेतृत्वाकडून घेतला जाणार आहे. काल त्यांनी अजित पवारांच्या प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल हे सुद्धा अमित शहांना भेटलेले आहे. आम्हाला एक तरी वर्ष द्या अशी जी मागणी आहे ती अजित पवारांनी केलेली आहे. कारण आतापर्यंत आम्हाला शरद पवारांनी मुख्यमंत्री होऊ काही दिलं नाही आहे. ज्यावेळेला विलासराव देशमुख मुख्यमंत्री त्यावेळेला त्यांच्या कारकिर्दीमध्ये ज्यावेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस एक नंबर पक्ष बनला होता. मात्र जी महत्त्वाची खाती त्यांनी घेतली आणि मुख्यमंत्रीपद जे आहे ते काँग्रेसला बहाल केलं. पण आता इतके वर्ष काँग्रेस काय मुख्यमंत्री होऊ शकलो नाही, इतक्या वर्ष जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस मुख्यमंत्रीपद झाला नाही. आता या महायुतीमध्ये आमच्या अजित पवारांनी किमान एक वर्ष तरी द्या, कुठंतरी लोगो लागू द्या राज्याचे मुख्यमंत्री अजित पवार, असं ही जी भूमिका आहे तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्याकडून व्यक्त केली जाते. त्यामुळे शेवटचं किंवा मधल्या अंतर्गत एका वर्षामध्ये म्हणजे 5 वर्ष मुख्यमंत्र्यांचा टर्म असतो, विधानसभेचा असतो, त्यामुळे 3-1-1 असा फॉर्म्युला जवळपास निश्चित होऊ शकतो. आणि एक वर्ष जे आहे अजित पवारांना देण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे पुन्हा जसं एकनाथ शिंदेंना कसं दाखवून दिलं, आम्ही शिवसैनिकांना मुख्यमंत्री केलं, शिवसैनिकांना मुख्यमंत्री केलं, तसंच बघा आम्ही बघा पवारांनी त्यांच्या अजित पवारांना करू शकले नाही आहे, आता आम्ही करून दिलं, हे करून दाखवलं. शिवसैनिकाला एक सामान्य मुख्यमंत्रीपद दिलं, पवारांच्या घराण्यातल्या मुख्यमंत्रीपद दिलं. तुम्ही अशा अनुषंगाने भाजपने राजकीय रणनीती आखलेली दिसून येते. त्यामुळे अजित पवारांना मुख्यमंत्रीपद जे आहे एक वर्ष मिळणार हे जवळपास निश्चित आहे. धन्यवाद.